हॅलो साहेब, महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, तर काही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देखील जाहीर केलेला आहे.
हॅलो. हं, हं. हां, हां.
हा, तर पावसाची परिस्थिती कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कुठं गारपीट तर कुठं पावसाचे दर्शन कसे होणार ते शेतकऱ्यांना सविस्तर सांगा.
चालेल. आता बघितलं आपण काल अ, लातूर, नांदेड, अ, सोलापूर, अक्कलकोट परिसरामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि सबंध महाराष्ट्रामध्ये कंडिशन ढगाळलेली आपण पाहतो आहे.
हम्म. हो.
पण पुढची परिस्थिती ही आजच्या दिवसच आहे एकतीस मार्च पर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
तर आज अ, जसे की पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, विशेष करून विदर्भात आज वातावरण हे डेव्हलप आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या वातावरणाची जी रेलचेल आहे ती बुलढाण्यात काही ठिकाणी, भोकरदनमध्ये तुरळक ठिकाणी का होईना, आणि आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये, वर्ध्यामध्ये, यवतमाळ, भंडाऱ्यामध्ये अवकाळी पावसाचं लक्षणं मॉडेलनुसार व्यक्त होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण मागील काही दिवसापूर्वीच ही माहिती दिलेली आहे.
हम्म. हो.
फक्त काय करायचंय, पावसाची जी कंडिशन आहे ही आजच्या दिवस जरी राहिली असती तरी शेतकऱ्यांनी आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस माल ज्यांचा कांदा काही काढलेला असेल ते झाकून ठेवायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही कंडिशन पाऊस भाग बदल आहे, अवकाळी आहे. अवकाळीला फिक्स ट्रॅक नसतो, फिक्स लोकेशन नसतं.
हम्म.
उदाहरणार्थ तुमच्या भागात जरी आभाळ आलं असेल ते आभाळ डायव्हर्ट होऊ शकतं, पण नव्हे नव्हे तर ही जी कंडिशन आहे होऊ शकेल अशा हिशोबाने आपण आपल्या शेतीचं नियोजन करायचंय.
हो. हम्म. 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 हम्म.
आता थोडं आणखीन महत्वाचं सांगतो.
हम्म.
नागपूर जिल्ह्यामध्ये आज पाऊस आहे, पण सबंध नागपूर जिल्हा तो घेईल असं काही नाही याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
वर्ध्यामध्ये आज काही ठिकाणी पाऊस आहे, पण सगळा वर्धा घेईल असं काही नाहीये.
हम्म.
त्यामुळे आभाळ चार पाच वाजता गरमीचे लेवल पाहून शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करायचे, कारण की आजची तारीख ही शेवटची आणि पावसाची आहे.
हम्म. हम्म.
हा, तर विदर्भातल्या बुलढाणा, जालन्यामध्ये सुद्धा झाकापाकी करायची.
हम्म.
गारपिटीचा वगैरे धोका जालन्यामध्ये नाहीये, पण झाकापाकी करायची.
हम्म. हम्म. हम्म.
अं, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आजचे दिवस आपलं नियोजन चालू ठेवायचे.
हम्म.
कालच्यापेक्षा कमी पराक्रम राहील यांच्या भागामध्ये.
हम्म. हम्म.
त्यानंतर तुमचा जो परिसर आहे वर्धा, यवतमाळ जो साईड, या भागातही आज वातावरण खराब होणार आहे.
हम्म. हो.
त्यामुळे मी आजचे दिवस झाकापाकी करायचे. उद्यापासून हे वातावरण मोकळं होणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
उद्यापासून पावसाची कुठेही शक्यता दिसत नाही.
हा, शक्यता कुठेही दिसत नाही, पण पाऊस पडलेला आहे. आता समजा उदाहरणार्थ लातूरमध्ये पडलेला आहे, गरमीचे लेवल वाढणं, ढग येणं, परत शेतकऱ्यांचे फोन सुरू होणं, अशा गोष्टी घडतील.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
पण काळजी करू नका, उद्यापासून हे वातावरण पूर्व पदावरती येत आहे. मागच्या सारखे दोन चार दिवस आभाळ येत राहील, पण जे धोका होता गारपिटीचा तो आता उद्यापासून नाहीये.
हम्म. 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 तो टळलेला आहे.
हं. हा, कामं तुमची तुम्ही चालू ठेवू शकता उद्यापासून, बावीस तारखेपासून.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा एकदा एप्रिल महिन्यात सुद्धा तारीख सध्या मॉडेलवरती पाच सहा आहे, पण आता उद्याच्या आणि परवाच्या लाईव्ह मध्ये त्याचा आपण उल्लेख करणार आहोत, कारण की हे वातावरण गेल्याशिवाय पुढच्या वातावरणाची तारीख देता येत नसते.
हम्म. हम्म. हम्म.
हं, हं.
तर उद्याच्या बावीस तारखेला आपण याची पूर्ण खात्रीशीर माहिती काढून देऊया, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना फक्त एक संकेत दिलाय आजच्या कालच्या माहितीमध्ये दिलाय, परवाच्या माहितीमध्ये दिलाय आपण लाईव्ह मध्ये की पाच सहा एप्रिलला परत एकदा अवकाळीची लक्षणं आहेत.
हं. हं, हं. हं. हं.
सध्या दक्षिण महाराष्ट्र जसं की सोलापूर, लातूर वगैरे भाग जे आहे तो मॉडेलवरती व्यक्त झालाय की ह्या तारखेला पाऊस येऊ शकतो म्हणून, पण पूर्ण खात्रीशीर जशी कुठे डायव्हर्ट होणार आहे का, फक्त कर्नाटकपर्यंतच राहील का, किंवा सोलापूरच्या अलीकडे जालन्यापर्यंत येईल का, वर्ध्यापर्यंत येईल का, इकडे हिंगोलीपर्यंत येईल का, या सगळ्या बाबी चेक करून तुम्हाला तेवीस तारखेला किंवा बावीस तारखेला याचं पुन्हा एकदा आपण मान्य करूयात.
हं. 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 हं, हं. हं. हं.
फक्त ह्या जे पाऊस चालू आहे सध्या, आता कंडिशन कालपासून जास्त ऍक्टिव्ह झाले, तर ह्या कंडिशनचे परिणाम आज विदर्भामध्ये देखील पाहायला मिळतील.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं नियोजन व्यवस्थितपणे करायला सुरुवात करायची आहे.
बरं बरं चालेल साहेब, धन्यवाद.
हो.